नमस्कार, आज आपण अतिशय कुरकुरीत अशा आळूवड्या बघतो. तर त्यासाठी मी इथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचं वाटण करून घेतलेले. त्याचबरोबर मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेले. त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ, हळद पावडर टाकून घ्यायची. त्याचबरोबर आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे ती यात टाकायची. इथे मी एक थोडीशी चिंच भिजत घातलेली होती, तिचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते पाणीही आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्यांची चव मस्त अशी आंबटसर येते. यात मी 1 टेबलस्पून एवढी साखरही टाकून घेतलेली आहे. थोडेसे तीळ आपल्याला यात टाकायचे. एक चमचा मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, ते यात टाकून घेऊन मस्त असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आणि ते आपल्याला आता आळूच्या पानांना लावून घ्यायचं आहे. एका वेळी तुम्ही 3 ते 4 पानं एकमेकांवर ठेवून त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी जवळजवळ 3 पानं ठेवून घेतलेले आहेत. पानं मोठी असल्यामुळे मी 3च यांचा वापर केलेला आहे. पानं जर छोटी असतील तर तुम्ही 4 ते 5 पानं सहज ठेवू शकतात. आता त्याच्या आपण वड्या वळून घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला वाफेवर 20 मिनिटांसाठी शिजून घ्यायच्या आहे. तर ते मी आता 20 मिनिटांसाठी शिजून घेणार आहे. नंतर त्या आपल्याला पोळपाटावर घेऊन सुरीच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि त्या आपल्याला लालसर रंगावर दोन्ही साईडने खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. मस्त अशा आंबटगोड चवीच्या या वड्या बनवून तयार होतात. तुम्ही या मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतात. रेसिपी खूप छान आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.